नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण गणित भाग एक मधील सराव संच दोन पॉईंट चार मधील काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग आज आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. सराव संच दोन पॉईंट चार मधील दुसरं गणित आहे, खालील वर्गसमीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. मग सूत्राचा वापर करून सोडवणे म्हणजे नेमकं सूत्र कुठलं, तर सूत्र आहे वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, हे आहे सूत्र. या सूत्राला ओल्ड बुकमध्ये म्हणजे जुन्या पुस्तकामध्ये या सूत्राला म्हणायचं सिद्धाचार्याचं सूत्र. मग या सूत्राचा वापर करून आपल्याला समीकरणाला एक्स ची किंमत काढावी लागेल, वायचं समीकरण असेल तर वाय ची किंमत काढावी लागेल, यम ची कि-, यमचं जर समीकरण असेल तर यम ची किंमत काढावी लागेल. मग आपण समीकरण क्रमांक पहिलं बघू. समीकरण क्रमांक पहिला आहे एक्स चा वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य. मग आपल्याला या समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या सामान्य रूपाशी करावी लागेल, कारण आपल्याला बी ए सी ह्या तिन्ही किमती पाहिजे, म्हणजे ए बी सी च्या किमती आपल्याला काढावं लागेल. मग आपण ए बी सी च्या किमती काढण्यासाठी सर्वप्रथम या समीकरणाला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करून घेऊ. तुलना करून एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य, म्हणून ए बरोबर ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे एक, बी बरोबर बी चं किती सहा, सी बरोबर सी चे किती तर पाच. निघाल्या की नाही ए बी सी च्या किमती. दुसरं आपलं बी चा वर्ग वजा चार ए सी हे पण किंमत आपण इथेच काढून घेऊया. बी चा वर्ग वजा चार ए सी, बी चा वर्ग वजा चार ए सी म्हणजे बी चा वर्ग म्हणजे कोणाचा तर सहाचा वर्ग वजा चार गुणेला ए ची किंमत एक, सी ची किंमत पाच, सहाचा वर्ग छत्तीस वजा चार गुणेला एक चार आणि चार पंच वीस, म्हणून छत्तीस मधून वीस गेले किती राहिले सोळा. बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली तर सोळा आली. मग आपण सूत्राचा वापर करू. सूत्राचा वापर करून सूत्राचा वापर करत असताना वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बीचा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए म्हणून बीचा वर वजा बी वजा बी बी म्हणजे किती तर सहा वजा सहा अधिक वजा वर्गमुळामध्ये बीचा वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती आली होती तर सोळा, सोळा छेद दोन गुणेला ए ची किंमत किती तर एक, म्हणून वजा सहा अधिक वजा वर्गमूळ सोळाची किंमत किती येते चार आणि छेद दोन गुणेला एक किती होतंय दोन. आलं का लक्षात? आता आपण यांची बेरीज करू शकतो किंवा वजा बाकी हे दोनही करू शकतो, कारण इथे काय आहे अधिक वजा. मग आपण आता सर्वप्रथम म्हणून वजा सहा अधिक चार छेद दोन किंवा वजा सहा वजा चार छेद दोन, म्हणून वजा सहा अधिक चार किती होतंय वजा दोन छेद दोन किंवा वजा सहा अधिक चार म्हणजे वजा दहा छेद किती दोन, वजा वजा अधिक. ठीक आहे, या ठिकाणी दोन ने जर वजा दोन ला भाग दिला तर किती येतंय वजा एक किंवा वजा दहाला जर दोन ने भाग दिलं तर वजा पाच. अशा पद्धतीने आपण किमती काढू शकतो. आता हे सूत्र कोणाचं आहे तर एक्स, यम असेल तर यमचं, आपण कोणाच्याही किमती काढू शकतो कारण या समीकरणामध्ये काय तर एक्स, एक्स बरोबर एक्स बरोबर एक्स बरोबर एक्स बरोबर एक्स बरोबर एक्स बरोबर वजा एक किंवा एक्स बरोबर वजा पाच. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन घ्या. हा चला दुसरं गणित बघूया. दुसरं गणित आहे एक्सचा वर्ग वजा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य. या समीकरणाच्या आपल्याला सामान्य रूपाशी तुलना करावी लागेल, म्हणून ए एक्स वर्ग अधिक बी एक्स वजा अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करून घेऊया. याच्याशी तुलना केल्यानंतर आपल्याला एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य, म्हणून ए बरोबर एक, बी बरोबर वजा तीन, सी बरोबर वजा दोन. एबीसीच्या किमती मिळाल्या. इथपर्यंत समजला का? हा ठीक आहे, चला पुढे. ओके, मग आता आपण सूत्राचा वापर करू. सूत्र आहे एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी. आता बघा, आपण अगोदरच्या गणितामध्ये सर्वप्रथम बी चा वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढून घेतली होती. या गणितामध्ये आपण त्या किमती डायरेक्ट तशाच्या तशाच पुट करूया, म्हणजे आपण तिथे तशाच ठेवूया, म्हणजे आपल्याला अशाही पद्धतीने गणित सोडवता येईल. एक्स बरोबर वजा बी ची किंमत किती, तर वजा बी ची किंमत आहे बी ची किंमत वजा तीन अधिक वजा वर्गमुळामध्ये बी ची किंमत म्हणजे वजा तीनचा वर्ग वजा चार गुणेला एक गुणेला वजा दोन छेदामध्ये दोन गुणेला एक. आता याच्यानंतर पुढे एक्स बरोबर वजा वजा अधिक तीन, आलं का लक्षात? कंसाच्या बाहेर वजा आहे, आतमध्ये गेल्यानंतर काय होईल? अधिक. अधिक आपण चिन्ह कधीही लिहित नाही. अधिक वजा वर्गमुळामध्ये वजा तीनचा वर्ग किती होतोय तर नऊ. आपण तीन गुणेला तीन म्हणजे नऊ होतोय, वजा तीन गुणेला वजा तीन म्हणजे नऊच होतोय, वजा नऊ होणार नाही. ज्यांच्यामध्ये मनामध्ये शंका असेल त्यांनी इथेच आपली शंका दूर करून घ्या. वजा चार गुणेला एक चार, चार गुणेला दोन आठ, परंतु वजा आहे, वजा चार वजा आठ होणार का नाही, तर अधिक आठ किती होईल? वजा आठ. आता पुढे बघा, दोन गुणेला एक दोन, एक्स बरोबर तीन अधिक वजा वर्गमुळामध्ये नऊ आठ सतरा छेद दोन. इथपर्यंत सर्वांना समजलं का? हा, समजलं ना? चला ओके. पुढे बघा, म्हणून एक्स बरोबर तीन अधिक वर्गमुळात सतरा छेद दोन किंवा एक्स बरोबर तीन वजा वर्गमुळात सतरा छेद दोन. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या क्रमांकाचं गणित सोडवू शकतो. आता तिसऱ्या क्रमांकाचं गणित बघा. तिसऱ्या क्रमांकाचं गणित काय आहे, तर तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे तीन एम चा वर्ग वजा दोन एम, तीन एम चा वर्ग वजा दोन एम वजा सात बरोबर शून्य. आता याला सोडवत असताना आपल्याला सर्वप्रथम कोणासोबत तुलना करावी लागेल, तर सामान्य रूपाशी. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य तीन यम चा वर्ग वजा दोन यम वजा सात बरोबर शून्य. म्हणून ए बरोबर तीन, बी बरोबर वजा दोन, सी बरोबर वजा सात, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. एक्स बरोबर वजा बी ची किंमत म्हणजे किती? वजा वजा दोन अधिक वजा वर्गमुळामध्ये वजा दोन चा वर्ग वजा चार गुणेला ए ची किंमत तीन गुणेला सी ची किंमत वजा सात छेदामध्ये दोन गुणेला तीन. त्यापुढे एक्स बरोबर वजा दोन म्हणजे कंसाच्या बाहेर वजा आहे म्हणजे किती? अधिक दोन अधिक वजा वर्गमुळामध्ये वजा दोनचा वर्ग चार वजा आहे, मग वजा चार गुणेला तीन, चार त्रिक बारा आणि बारी साती चौऱ्याऐंशी, परंतु वजा वजा आहे म्हणजे अधिक चौऱ्याऐंशी होईल, छेदामध्ये सहा. एक्स बरोबर दोन अधिक वर्गमुळामध्ये अधिक वजा वर्गमुळामध्ये चौऱ्याऐंशी चार अठ्ठ्याऐंशी छेदामध्ये सहा. आता बघा, आता कुठपर्यंत येऊन पोहोचलो आपण? अठ्ठ्याऐंशी पर्यंत येऊन पोहोचलो या. आता अठ्ठ्याऐंशी पर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला काय करावं लागेल, तर एक्स बरोबर दोन अधिक वजा वर्गमुळात अठ्ठ्याऐंशी आहे, तर याचे अवयव आपल्याला पाडावं लागेल चार गुणेला बावीस. आलं का लक्षात? चार गुणेला बावीस. अशी एक संख्या घ्यायची की जिचं वर्गमूळ आपल्याला दोन निघेल. कुठलीही एक संख्या घ्यायची जिचं वर्गमूळ निघालं पाहिजे, म्हणजे काय येईल? चार गुणेला बावीस. चारने जर अठ्ठ्याऐंशीला भाग दिला तर किती येईल? बावीस छेद सहा. आलं का लक्षात? मग आता बघा, एक्स बरोबर दोन याचं वर्गमूळ निघेल म्हणजे किती? अधिक वजा दोन वर्गमुळामध्ये बावीस छेद सहा. या दोघांमधून आपण याला भाग देऊ शकतो. एक्स बरोबर बे एक बे, बेत्रिक सहा, एक अधिक वजा दोन वर्गमुळामध्ये बावीस छेद तीन. इथपर्यंत समजला का सर्वांना? आता आपण याच्या दोन किमती लिहू शकतो, म्हणून एक्स बरोबर एक अधिक दोन वर्गमुळात बावीस छेद तीन किंवा एक्स बरोबर एक वजा व दोन वर्गमुळात बावीस छेद तीन अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनशॉट घेऊन घ्या. सर्वांना गणित समजलं असेल. समजलं का गणित? समजलं सर्वांना? व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. ओके, ठीक आहे. चला, समजलं ना सर्वांना? अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर दहावीच्या गणिते घेऊन येत असतो. आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच फेसबुक, इंस्टाग्राम आणि टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. भेटूया आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.